आज कुठं जाणार आहे मनी?
म्हणू आज सज्जनगडला जाणार आहे.
असते सज्जनगडला जाणार आहे. श्रीराम जय राम करा, श्रीराम करा, जय श्रीराम,
जय जय श्रीराम कर. श्रीराम जय श्रीराम.
जय श्रीराम. तू कर, तू कर, परत कर.
तू कर परत. जय श्रीराम.
जय श्रीराम. हा आबा आहे तिथं, आबा आहे. आणि कोण आहे? आणि कोण आहे?
पप्पा
पप्पा आहेत का? आ पप्पा.
आणलं माझं पप्प्या.
सज्जनगडला मनी काय करणार?
जय बाप्पा करणार.
जय बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा. जा, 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 जा.
चला चला
तू कर, तू कर ना. पी दे की मला.
चला. सज्जनगडाच्या घाटावरती आता आम्ही आलेलो आहोत. मनूला ताण लागली त्यामुळे आता पाणी पिण्याकरता थांबलो. हो हो, आवाज येतात की आबांचा? घाट रस्ता आहे हा.
गर्दी आज लय गर्दी.
तरी पण सेफमध्ये राहील ना.
किती एका गाडीचे?
25 गाडी पार्किंग केलेली आहे. तर पार्किंग करून गड चढायला सुरुवात केली.
शहापूर मारुती.
सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती. आपल्या हातामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या प्लास्टिकच्या रिकाम्या बॉटल, प्लास्टिक कागद, सर्व प्रकारच्या प्लास्टिकच्या रिकाम्या बॉटल, प्लास्टिक कागद. वीर समर्थ गडावर येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना
11 मारुती ना रे बाळा.
11 मारुती.
हो वा,
प्लास्टिक कागद, कचरा यापैकी काही सुद्धा रस्त्याकडेला टाकू नका. यस पायरीच्या कडेने पत्र्याचे डबे लावले आहेत, त्याच्यामध्ये कचरा कागद टाकून काही सुद्धा रस्त्याकडेला टाकू नका.
छोटीच मूर्ती पण छान आहे.
शक्यतो कचरा गडाच्या खाली नेण्याचा प्रयत्न करा. शक्य नसल्यास पायरीच्या कडेने पत्र्याचे डबे लावले.
जय जय रघुवीर समर्थ. गडावर येणाऱ्या कागद, कचरा यापैकी काही सुद्धा रस्त्याच्या कडेला टाकून प्रयत्न करा. शक्य नसल्यास पायरीच्या कडेने पत्र्याचे डबे लावले आहेत, त्याच्यामध्ये भाविक भक्तांना नम्र विनंती, आपल्या हातामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या प्लास्टिकच्या रिकाम्या बॉटल गडावर येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती, आपल्या हातामध्ये
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
खाली पाय सोडलं ना
बघा गर्दी. हो, गॉगल सापडला का तुला? हां हां. मंदिराचं आणि समाधीचं दर्शन घेतलं, पण आतमध्ये व्हिडिओ शूटिंग, फोटो काढायला अलाउड नाही आहे, त्यामुळे तिथलं काही शूटिंग नाही आहे. हा प्रसाद. जय जय रघुवीर समर्थ.
नाही नाही,
विचारायच नाही सांगितलं. इकडे इकडे म्हणू.
ए मनी धर, ए धर मनी, धर खीर खायला ये. धर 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 धर, ये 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 ये.
बघ म्हणू कुठे.
म्हणे इकडे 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 घेऊन जा, घेऊन जा, धर. कसं दिसतंय गॉगल घातल्यावर? आ? कसं मग करतंय? हा, आता मला घाल, मला घाल, मला घाल, मला घाल की. आ, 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 आ. बास, चला. हा. कसं?
थांब, एकच मिनिट उभा, मी माझ्या ह्याच्यातनं काढतो ते.
सज्जनगड फिरायला खरं तर फार मोठा आहे, दादाचा मारुती वगैरे वगैरे, ती गुहा वगैरे.
कालवा करतोय.
पण आता जरा गडबडच होती, तात्यांना पण जायचं होतं लवकर, त्यामुळे काय फिरत बसलो नाही. पुन्हा परत कधीतरी नंतर जायचं मग आता.
हे मनी बघा, आमचे मनी कसे.
आबा, माऊ, पप्पा. अय्यो,
जिग जिग जिग. आबा कुठे आहेत मनी? अरे टोपी कुठे गेली?
आहे माझ्या हातात आहे.
हा, ए मम्मा कुठे आहे मनी? मम्मा, तात्या कुठे आहेत? तात्या.
चल, बस झालं आता.
हा, टाटा टाटा.
तू ओरड, तू कर, तू कर तू.
काय?
जय जय रघुवीर समर्थ. गडावर येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती, आपल्या हातामध्ये असणाऱ्या
आजा हा हा. आजा आजा.
ए, ओरड तू.
सर्व प्रकारच्या प्लास्टिकच्या रिकाम्या बॉटल, प्लास्टिक कागद, कचरा यापैकी काही सुद्धा कचऱ्याकडेला टाकू नका.
आ आ आ.
शक्यतो कचरा गडाच्या खाली नेण्याचा प्रयत्न करा.
दादा. मनी असं कर की.
शक्य नसल्यास पायरीच्या कडेने पत्र्याचे डबे लावले आहेत, त्याच्यामध्ये कचरा कागद टाकून.
दा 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 दा.
दादा दादा दादा.
हो हो, तू कर.
हे.
हे खाली बघ रे.
हो.
ओ, तू कर. ऊ, तू कर.
आता आता. आ आ आ.
ऊ.
आपल्या हातामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या प्लास्टिकच्या रिकाम्या बॉटल.
पेंगाळे पेंगाळे पेंगाळे. उठल्या उठल्या आईस्क्रीम. मणीला दाढी मिशी आली पांढरी. असते. मनी मनी, ए मनी, मनू, कशी बघते तू मनी?